नमस्कार, माझं नाव आरती कांबळे, राहणार शिरोळ. जय श्री काशीलिंग बिरदेव, जय श्री सिद्ध सोनुदेव. गेले 8 महिने झाले मी सोनुदेवांच्या मठात जाते. मी कधी देवाला मानत नव्हते. देवावरती माझा कधी विश्वासही नव्हता. देव आहे की नाही, कुणी देव पाहिलाय, देव कसा दिसतो, कसा चालतो, ह्या पूर्ण विश्वात देवाची निर्मिती झाली आहे की नाही, यासारखे असंख्य प्रश्न आज मला पडले होते. आणि त्याच प्रश्नाचं उत्तर मला श्री सिद्ध सोनुदेव यांच्या मठात मिळालं. मानवतेचे मंदिर माझे, त्यात लाविल्या बंधुभावाच्या ज्योती. मानवतेचे मंदिर माझे, त्यात लाविल्या बंधुभावाच्या ज्योती. भक्त हो इथे घ्या विश्रांती. अहो, मंदिर म्हणजे काय असतं? तर एक स्वच्छ, सुंदर, पवित्र असं ठिकाण, जिथे चालतं ते फक्त बंधुभावाचं राज्य. पाठीशी असते ती मायेची सावली, डोक्यावर असतो तो विश्वासाचा छत. आणि ह्या पूर्ण विश्वात असा एकच दरबार आहे, तो म्हणजे श्री सिद्ध सोनुदेव यांचा दरबार, श्री सिद्ध सोनुदेव यांचा मठ. शिरोळ तालुक्यात जांभळी गावात अगदीच निसर्गाच्या सानिध्यात वसलेला माझ्या देवाचा मठ. तर हा मठ नाही, तर हा प्रत्यक्ष 33 कोटी देवांचा दरबार आहे. तर ह्या दरबारात जे राज्य चालतं ते अगदीच निष्ठेने, श्रद्धेने, परंपरेने, विश्वासाने. इथे कधीच गरीब, श्रीमंत, लहान, मोठा, उच्च, नीच असा कोणताच जातीभेद केला जात नाही किंवा कोणता भेदभाव तुम्हाला इथे दिसणार नाही. हा दरबार सदैव सर्वांसाठीच खुला असतो. सोनुदेव हे त्यातलेच एक. सोनुदेव हे नेहमीच सर्वसामान्य लोकांसारखं आयुष्य जगताना दिसतात. लोकांशी अगदीच मायेने, प्रेमाने, आपुलकीने, प्रत्येकाला आपलं मानून, दुसऱ्याचं दुःख हे माझं दुःख, दुसऱ्याचं सुख हे माझं सुख, सर्वांना सोबत घेऊन जायचं. कोणी जरी वाईट वागला तरी त्याचं चांगलं होऊ दे, ही देवांची भावना आणि हे सोनुदेवांचे विचार आहेत. तर गुरु म्हणजे काय? तर गुरु म्हणजे अनंत ज्ञानाची मूर्ती, गुरु म्हणजे अनंत काळाची तळमळ, गुरु म्हणजे सत्याच्या प्रयोगाची उत्कटता. माझ्या देवाला, माझ्या गुरुला कधी आधी नाही आणि कधी अंतही नाही. सोनुदेव आज समाजात जनजागृती करण्याचं कार्य करतात. सोनुदेव सांगतात, मी कोणताही देव नाही किंवा मी कोणताही चमत्कार करत नाही, लोकांनी मला देव केलंय. आणि हो, आज हे खरं आहे की आज माझ्यासारख्या हजारो भक्तांनी आज सोनुदेवांना देव केले. कारण सोनुदेवांचा असा दरबार आहे, पूर्ण विश्वातील असा एकच दरबार आहे जिथे कधीच कोणी रिकाम्या हाती परत गेलं नाही. चिमूटभर मागा, देव त्याला ओंजळभर दिल्याशिवाय तृप्त करणार नाही. देवांनी अंधश्रद्धेला मागे सारून आपल्याप्रती समाजात निष्ठेची आणि श्रद्धेची जनजागृती करण्याचं कार्य हे सोनुदेव करतात.
आज लोकांच्या इडा पिडा, दुःख, त्रास दूर करून त्यांना सोयी सुविधा, सुख पुरवण्याचं कार्य हे सोनुदेव करतात. फक्त भंडाऱ्यावर होणारे चमत्कार आणि चिमूटभर भंडाऱ्याने झालेले इतरांच्या आयुष्यात झालेले त्यांचे सकारात्मक परिणाम, हे सगळे बदल, ही सर्व ताकद आहे सोनुदेवांची. एकही रुपयाचं कधी मागणं न मागणारा माझा देव आज हजारो भक्तांचा कैवारी झालाय. आज समाजात, आज इतर ठिकाणी वावरत असताना जर कोणी वाईट वागत असेल तर त्याला योग्य मार्गदर्शन करून आज समाजात ताट मानेने जगायला शिकवतात ते सोनुदेव. आज देवांच्याकडे पाहिलं तरी आपल्या आयुष्यातलं अर्ध दुःख नाहीसं होतं. इतकी सकारात्मक ऊर्जा आज सोनुदेवांच्या चरणावर, सोनुदेवांच्या भंडाऱ्यात आणि सोनुदेवांच्या सावलीत आहे. दरबारात कुठेच अंधश्रद्धेला थारा नाही. तिथे दिसेल ती फक्त श्रद्धा आणि निष्ठा आणि लोकांचं प्रेम आणि देवावरती असलेला विश्वास. भंडाऱ्याने सगळ्यांच्या आयुष्यात झालेले चमत्कार हे सोनुदेवांची खरी ताकद आहे. शेवटी मला एवढंच सांगावं वाटतं, लोगों को तुम्हारा दरबार नजर आता है, लोगों को तुम्हारा दरबार नजर आता है, पर मुझे तुम्हारे दरबार में मेरा घर नजर आता है, पर मुझे तुम्हारे दरबार में मेरा घर नजर आता है. धन्यवाद.
मायेची सावली भक्ताला सावरी देहा.